तू बुलेट चालवली, स्कूटीवरती काय फ्लेक्स करतीयस?
हो ना, आता 2-4 वर्ष, 4 वर्ष घेतली नाही गाडी हातात. त्यांनाच स्वतःला मला विचारावं लागतं प्रत्येक व्हिडिओच्या अगोदर, तुम्ही कॉपीराईट टाकणार नाही ना, घेऊ का तुम्हाला व्हिडिओमध्ये? हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची तयारी झालेली आहे, आता पूजा करायला सुरुवात करायची आहे. पण भारतात आल्यानंतर ना मस्त साड्या वगैरे घालता येतात आणि खूप छान वाटतंय. I am very happy. तर मला वाटतं मी नेहमीच साड्या घालण्याचा प्रयत्न करणार आहे आणि छान वाटतंय. साडी असेल ना तर कसं सण असल्यासारखं वाटतं. आणि भारतात कसं असतं, शेजारी पाजारी पण सगळ्यांकडे मस्तपैकी सण, रांगोळ्या, कुठे तोरण, रस्त्याने गेलं तरी काल सगळीकडे तेच दिसत होतं. त्यामुळे आपल्याला सुद्धा एक आतून ऊर्जा मिळते की आपल्याला हे करायचे, ते करायचे, ते करायचे. तसं युरोपमध्ये ते होत नव्हतं. इनमिन 2-3 फॅमिली, त्यात पण दूर दूर, शेजारच्यांचा काहीच संबंध नाही. त्यामुळे मला खरं तर भारतात यायचं होतं. तर कशी दिसतीये मी कमेंट करून नक्की सांगा. आमची अगदी रात्रीपासूनच सणाची तयारी सुरू झालेली होती, कारण की यांनी येतानाच फुलं आणि आंब्याचे डहाळे आणले होते. तसं तर मी सजेस्ट केलं होतं की आपण रेडीमेड हार आणूयात, पण यांना त्या लहानपणीच्या आठवणी अगदी अगदी जाग्या झाल्या होत्या. तर घरामध्ये निवांत बसून रात्री रात्री जागवून हार बनवणे, तोरण बनवणे, तर त्या पद्धतीने आता ते नीललासुद्धा शिकवत आहेत. आणि खरंच हे खूप छान वाटतं. अगदी मुलांनासुद्धा आपल्या संस्कृतीची माहिती झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, अगदी आम्ही वडिलांसोबत बसून या छोट्या छोट्या गोष्टी करायचा आणि त्यात जो आनंद असायचा ना, तो या असं विकत घेऊन आलेल्या गोष्टींमध्ये नसतो. त्यामुळे हे क्षण ना अगदी प्रत्येकाने जपून ठेवले पाहिजेत. प्रत्येक गोष्टी मुलांसोबत बसून केल्या पाहिजेत आणि त्यातली मजा किंवा आनंदसुद्धा घेतला पाहिजे आणि मुलांना शिकवल्या पण पाहिजेत. आणि अगदी युरोपमध्ये सुद्धा बरं का, ज्यावेळेस क्रिसमस वगैरे असतं ना, त्यावेळेस लहान मुलांना ना त्या छोट्या छोट्या गोष्टी बनवायला शिकवतात. आपण त्या गोष्टी सध्या सोडलेल्या आहेत कामाच्या गडबडीमध्ये, पण तसं न करता ठीक आहे ना, सणाच्या दिवशी एखाद दिवशी जागरण झालं तरी हरकत नाही, पण मुलांसोबत आपला तो क्वालिटी टाईम असतो आणि तो नक्कीच स्पेंड केला पाहिजे असं सुद्धा मला वाटतं. त्यांची तोरण बनवणं सुरू होतं तोपर्यंत माझा स्वयंपाक झाला आणि मी रांगोळी काढण्यासाठी आलेली आहे. तर शेजारची ऋतुजासुद्धा बाहेर आली आहे. इथे असं छान वाटतं ना ॲक्च्युली, शेजारी सगळेजण येतात किंवा एकत्र बसून आपण ही सगळी कामं करतो. अगदी मी ज्यावेळेस ऑफिसला होती ना त्यावेळेससुद्धा आमचं असंच होतं. रात्रीच आम्ही मस्त बाहेरचं अंगण वगैरे, आता इथे तर सारवायला नव्हतं पण फरशी पुसून काढायचं आणि ज्याच्या त्याच्या दरवाजामध्ये प्रत्येकजण रांगोळी बनवत असायचा आणि मस्त गप्पा मारत आमचा तो 1-2 तासांचा प्रोग्राम सुरू असायचा. तर हे सगळं खूप छान आहे आणि असं सणवार असल्यासारखं वाटतं. त्यामुळे भारतातली सणांची मज्जा काही खरंचच वेगळी आहे. कशी आलेली आहे माझी रांगोळी?
सकाळपासून आमच्याकडे लाईट नव्हती आणि लाईट खूप उशीर आली, त्याच्यामुळे कामांना थोडासा उशीर झालाय. तरी पूर्ण तयारी झालेली आहे आता पूजेची आणि आपण जाणार आहोत पूजा करायला. कसं आहे ना मंडळी, आपण ज्या मोबाईलमध्ये घरातली शूटिंग केली ना देवांची पूजा करताना, तो मोबाईल होता आमच्या आहोंचा आणि त्यांचा मोबाईल मला मिळेपर्यंत अगदी 2-3 दिवस निघून जातील आणि मग व्हिडिओ कधी टाकायचा असं होऊन जातं. तर मी ते व्हिडिओ स्किप करून टाकले आणि खाली गाडीच्या पूजेसाठी आम्ही आलेलो आहोत, तर तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे आमच्या गाड्यांची गंमत. आम्ही ज्यावेळेस ही मोठी गाडी घेतली वॅगेनर, त्याच्यानंतर अगदी 6 महिन्यातच नॉर्वेला शिफ्ट झालो. त्यामुळे गाडी आत्तापर्यंत तशीच पडून होती. आणि माझी ही आहे छोटी गाडी ॲक्टिवा, ती मात्र माझ्या स्वकमाईची आहे. तर तो मला असा प्राऊड मुमेंट आहे, त्यामुळे ती गाडी मला यांना अजिबात विकून द्यायची नव्हती, म्हणून मी तीसुद्धा ठेवलेली होती. तर त्यामुळे आम्ही जरी 4-5 वर्ष तिकडे राहिलो तरी आमच्या या गाड्या मात्र सुस्थितीत अगदी व्यवस्थित इथे आहेत. आणि आमच्या पार्किंगमध्ये अजून 2 वाहनं होती बरं का. एक तर यांची स्प्लेंडर, ती 18 वर्षांची कंप्लीट झाली आज दसऱ्याच्या दिवशी. ज्या वर्षी आमचं लग्न जमलं त्याच वर्षी यांनी पहिल्यांदा दसऱ्याला घेतलेली. आणि दुसरी म्हणजे नीलची सायकल, जी की तुम्हाला लगेचच दाखवते. मेंबर आहे नीलची सायकल, ती 2-4 वर्ष आता इथेच पडून आहे. नीलू, चालवायची का तुला सायकल?
नको, हाईट कमी करेल ती सायकल माझी.
हां,
हाईट कमी करेल ती सायकल माझी.
तुझी हाईट कमी करेल ती सायकल. घेतानाच मुळात म्हणजे ना काय जास्त दिवस जाईल म्हणून मोठी घेतली होती, लहानपणी वापरली नाही. मोठं झाल्यावर सायकल एवढा झाल्यावर तो कुठेतरी निघून गेला.
खूप वापरली मी ती सायकल. तू बुलेट चालवली, स्कूटीवरती काय फ्लेक्स करतीयस?
हो ना, आता 2-4 वर्ष, 4 वर्ष.
घेतली नाही गाडी हातात. सगळीकडे छान अशा पूजा करून झालेल्या आहेत आणि सगळीकडे छान भक्तिमय असं सुंदर वातावरण आहे. खाली गेल्यानंतर खूप छान वाटतं ॲक्च्युली. मस्त सोसायटी सगळी ग्रीन ग्रीन आहे आणि त्यातून मस्त पाऊस चालू आहे. तर आत्ता वेळ आहे पेट पूजेची. खूप भूक लागली आहे आणि मी खरं तर पोळ्या बनवणार होते, पण जरा बाहेर इन्व्हिटेशन असल्यामुळे पोळ्यांचा बेत कॅन्सल केलेला आहे आणि बनवणार आहे मस्त श्रीखंड पुरी. तर मी अगोदर भाजी टाकून घेते आणि त्यानंतर पुरीची तयारी करूयात. मी ना भाज्यांमध्ये एवढा भरभरून कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकते ना, कारण की आम्ही तिकडे एवढी वर्ष अजिबात कढीपत्ता आणि कोथिंबीर मिळालेली नाही. तर भाज्यांमध्ये जो कोथिंबीरीचा आणि कढीपत्त्याचा सुवास असतो ना, तो खूप छान येतो आणि मग भाजी किती खावी आणि किती नाही अगदी असं होऊन जातं. तर खूप छान छान भाजी होते कोथिंबीरीने आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर वाटते. माझ्या नॉर्वेच्या मैत्रिणी जर हा व्हिडिओ पाहत असतील ना, तर अगदी म्हणजे मला ना शिव्या देतील, कारण की असं एवढं तोंडाला पाणी आणणाऱ्या गोष्टी सांगते ना, ते सांगताना मला सुद्धा म्हणजे त्यांची खूप आठवण येते ॲक्च्युली. त्यांना ते खायला भेटणार नाही, पण काय करणार, आता माझा बिझनेस आहे हा, <laughs> मला शेअर करावंच लागणार. So sorry my dear friends, तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असणार हे मला नक्कीच माहिती आहे. <laughs> सकाळी सर्व आवरलंय, दसरा संपलेला आहे आणि आज आमच्या नंदुबाईंचा आहे बर्थडे, तर आम्ही निघालेलो आहोत तिकडे. आणि माहीत नाही तिकडे व्हिडिओ बनवेल की नाही, कारण की मी फक्त माझ्या एकटीपुरतीच <laughs> बनवते, माणसांमध्ये अजून मला सवय नाही आहे तेवढी, कारण की आमच्या यांनाच चालत नाही, त्यांनाच स्वतःला मला विचारावं लागतं प्रत्येक व्हिडिओच्या अगोदर, तुम्ही कॉपीराईट टाकणार नाही ना, घेऊ का तुम्हाला व्हिडिओमध्ये? <laughs> त्यामुळे मी अशी फ्रेंडली नाही झालेली अजून व्हिडिओज बनवण्यासाठी. तर मी तिथे बनवेल की नाही माहिती नाही, पण मग आम्ही निघालेलो आहोत तिकडे. आणि चला मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताचा व्हिडिओ इथेच संपवते आणि भेटत राहूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. बाय, काळजी घ्या.